झाबरू, काय लय आंबे पडलात काय सविताच्या वावरांदी? शांताबाई, तुला कोण सांगितलं? आणि तू काय आंबे विचारे चालली काय वावरांदी? शांताबाई, हवा पाणी सुटून राहिलं आणि तुला आंबे विचारायची पडली काय? सविताबाई, कोण आणलं त्या मा बहिणीले? सविता, तू कुठे बोलली का सविता? आंबे आहेत ना खरोखर? शांताबाई, तू चल माझ्यासोबत घरी, काही जाऊ नको आंबे गिंबे याच्यासाठी. सविता थांब थांब थांब, सविता सविता थांब. सुषमा, तू बी आली का आंब्यासाठी? हो ना शांताबाई, सविताने आवाज दिले, थैली नाही घेऊ दिली मला घरून. मी चालली मी चालली, तिच्याच मागं निघाली मी. का सविता, असे चाट देतं काय? 5 मिनिटं थांबली असती तर काय झालं असतं? बाप रे बाप शांताबाई. झाबरू, तू जाय घरी आता, आम्ही तिघी जणी आणा सोबती. जाय, आंबे असले तर आणू आम्ही, नसले तर राहू देऊ, काही काळजी करू नको तू. का रे झाबरू, एवढी बहीणची काळजी पडली तर दे ना मग आंबे आणून लोणचं घालायसाठी. हा स्वस्त आहेत का आंबे? माया वावरातल्या झाडाले किती मोठे आंबे आहेत, आता पडले खाली म्हणून रोशनीच्या बाबाचा फोन आला. मी राजा एकटे खात नाही, सगळे घेऊन खातो. तुला वाटते की मी खोटे बोलून राहिली काय? शांताबाई पाय, तुला जर बाई नशीन पाहिजे ना, तू जाऊ शकतो झाबरू सोबत. नाही शांताबाई थांब तू, झाबरू आम्ही येतो, जाय तू. बरं करता ब्रह्महत्या होते, आपण पाहतो सगळ्याचा फायदा, पण नाही मी काय थांबतो काय घरी? घरी जातो, टमाट्याचं टोपलं ठेवतो, अजून येतो. डुकरं आहेत, वाननेर आहेत, सांगता येते काय बाय बायचं. थांब थांब सविता. शांताबाई नाही त्या वक्ती टाइम नसते, आता चालली शांताबाई, काहीच गरज नाही बरं. वारा वायदनांनी यायची आणि ते सडल्या आंब्यासाठी नंतर टाकता येते लोणचं. चल घरी जातो, नाही तर राजा गिजाला फोन करतो. मनीषा, तू बस ना मनीषा जेवण करायला. वहिनी तुम्ही नाही घेतलं वाढून? चला आणा लवकर, ताट घेऊन या पटकनी, थांबतो आम्ही जेवण करायचं. नाही नाही शिवानी ताई, तुम्ही करा जेवण, मी नंतर करतो. वाढण करायला एक जण पाहिजे. शांता काकू राहिल्या नाही यायचे, शांता काकूसोबत मी बसतो. अरे हा पाहून घे मनीषा, येईन बाईच्या याच्याने मी शांता काकूची आठवणच भुलून गेली होती. बरं बरं येऊ दे शांता पहिले, तू शांताबाईसोबत बस जा मग काय. हो आई बसा तुम्ही. सविता ताईले फोन करतो, ये म्हणतो.
पाय बरं, आईची बहीण येणार होती, बहिणीला अर्जंट काम निघाल्यामुळे बहीण येऊ शकली नाही, पण मग आई बाबालाच पाहुणचार झाला. आता सविता ताईला फोन करतो, सविता ताईला म्हणतो ये म्हणतो तो. मनीषा, अरे संदीप, काय झालं संदीप, कोण तुम्ही जेवण करता करता आले? मनीषा, बायको जेवण करायला बसली नाही आणि खरंच मला धकीन काय, 2-3 घास खाल्ले आणि ताट झाकून ठेवलं मनीषा मी. कधी करतो जेवण तू? संदीप, आपण रोज सोबत असतो जेवण करतो, आता तुम्ही जेवण करा ना सर्व सोबत. माझी इच्छा आहे सविता ताईले बोलवायची, फोन करतो मी सविता ताईले, ये म्हणतो जेवण करायला आंब्याचा रस. मनीषा, तुझी इच्छा असेल मी घ्यायला जातो सविता ताईले, सांग जाऊ काय? जा मग संदीप जा, आपण काय करू सोबतच सर्वजण जेवण करू. जवळ बुवा असतील त्याला पण म्हण जा, चला मला दोघे जण जेवण करायला आंब्याचा रस. सविता ताई आली नाही एवढ्या दिवसाची, तुम्ही जर घरी गेले ना आणखी बरं वाटेल. ठीक आहे मनीषा, सांगू नको कोणाला कुठं गेलो म्हणून, मी असा जातो असा येतो. मनीषाला खुश करायसाठी काही पण करतो मी. मला वाटते सविता ताईला फोन लावून द्या, तयारी करून ठेव म्हणून. थांब, फोनच करतो सविता ताईले मी.
कोणाचा आहे फोन? आईचाच असेल ना, सांगत असतील सविता इकडे गेली मी तिकडे गेली मी. थांब लावूनच पाहू दे. हॅलो, कोण? मनीषा? तू मनीषा? आज आली काय मनीषा माझी आठवण तुले?
सविता ताई, तुझी आठवण तर मला रोज येते, पण तुला येते का माझी आठवण? किती मी फोन करायसाठी तुला भेटायसाठी किती मी तरसून राहिली सविता ताई. तुला मी संदीपला घ्यायला पाठवलं, तू लवकर तयारी करून ठेव आणि त्याच्यासोबत गाडीवर चालली आहे सविता ताई तू. जवळ बुवा आहेत काय घरी? जवळ बुवाले बी घेऊन ये जेवण करायसाठी, आंब्याच्या रसाचा पाहुणचार केला मी आज तुझ्यासाठी. सविता ताई नक्की ये बरं.
मनीषा, माझी सासू काही घरी नाही आहे, आज काही येणं होत नाही मग.
नाही सविता ताई, आता हे तू ऐकणार नाही आहो मी, तू लवकर ये. ओवी ओजस दोघाईले पण घेऊन ये सविता ताई, मी जेवण करायला थांबतो बरं, लवकर ये.
ठीक आहे. मनीषाने फोन केला, किती दिवसाची वाट पाहून राहिली होती मी. मला असं वाटते आईचा फोन आलता काल, तर आई बी हिच्याच घरी आहे वाटते. चल मग कामात काम भेटही होते.
ताई,
अरे बापरे, संदीपराव तुम्ही? बसा बसा. खूप दिवसांनी येणं केलं. मला आशा होती तुम्ही लग्न झाल्यावर दोघं जण येसाल म्हणून घरी, पण नाही आले.
नाही नाही, येणंच नाही झालं. ताई लवकर तयारी करा तुम्ही. राजा दादा आहे का घरी?
बाहेर गेले ते, येतीलच एवढ्यात. बसा तुम्ही, मी चहा नाश्ता आणतो सर्व.
नाही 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 नाही, मी चहा नाश्ता करायला नाही आलो, मी मनीषासोबत येईन चहा नाश्ता करायसाठी, जेवण करायला येईन. चला तुम्ही लवकर, मनीषा थांबलेली आहे जेवण करायची, मी पण थांबलेला आहे दादासाठी.
ठीक आहे, बसा 5 मिनिटं, आलीच मी तयारी करून.
बापरे, किती चांगला पोरगा आहे. नशीब काढलं मनीषानं. खरोखर एकच नंबर नवरा आहे मनीषाचा. चल मी जातो तयारी करून, नाही तर मनीषा अजून नाराज होईल.
बरंच झालं आलो मी सविता ताईले घ्यायले. मनीषाही खुश, मनीषाची बहीणही खुश. बरं झालं सविता ताईले फोन केला मी. सविता ताईने नाही तर हावले हाव केलं असतं, आलीच नसती. मनीषा, अ मनीषा इकडे ये. आली आली आई आली. आई काय झालं आई? मनीषा कुठे गेला संदीप? 2 मिनिटात आलो म्हणून राहिला आणि अजून संदीपचा पत्ता नाही. आमच्या अर्धे पर्धे जेवण होत आले. आवाज दे ना संदीपले. आई संदीप बाहेर गेले. आई बाहेर जेवण करताना तुला माहित आहे ना मनीषा, मला लय राग येते म्हणून जेवण करताना कुठे जायचं असलं की तुला समजत नाही का मग? पहिले जेवण करून घे मग जाय म्हणाले. अरे बापरे, सांगितलं की अजून जीवारीन, सांगतच नाही. वहिनी दादा कुठं गेला? तुम्ही म्हणता बाहेर गेले, मग तुम्हाला सांगितलं असेल ना कुठं चाललो म्हणून. वहिनी नाही, मला नाही सांगितलं कुठं चाललो म्हणून. येतील ते आता अर्ध्या तासात. तुम्ही घ्या जेवण करून, आम्ही सोबत जेवण करतो मग. आई वहिनीनं सोबत जेवण करायसाठी फोन घे, दादाला कुठेतरी पाठवून दिला. आई मनीषा काय झालं मनीषा? काही नाही काही नाही आई, करा तुम्ही जेवण सगळेजण. काही लागलं तर सांगता मला, मी भांडे घासतो. बाई बाई काय करू आता मी? संदीप विनाकारण गेले संदीप, तुम्ही सगळे असं विन मीच पाठवून दिलं. पण संदीपनं जेवण करताना उठायचंच नव्हतं, मलाच तर पटत नाही. ताटाले पाट देणं. आता सांग मी काय करू, माझ्या काय दोष आहे त्याच्यात? फोन करून देऊ या म्हणून लवकर? नाही नाही, ते गाडीवर असतील. संदीप या संदीप तुम्ही लवकर. चल काही पोळी रस काही लागलं भाजी वाळणं करतो, नाही तर अजून कल्ला करते नाही. कुठे जाऊन बसली मनीषा? किती दिवसापासून मनीषाची बहीण नव्हती आली, आज पहिल्यांदा मनीषाची बहीण येणार. आज तर मनीषा लय खुश होईल. सविता ताई चला सविता ताई लवकर. हो हो संदीपराव आली आली, 2 मिनिटं. गाडीनं काय अर्ध्या तासाचा रस्ता, बाद पोचतो मी ताईली घेऊन. मनीषा एकदम खुश.
अरे हा तर संदीप आहे. संदीप,
अरे राजा दादा खूप वेळ चालू गळ्यानी. चला ना तुम्ही जेवण करायला आंब्या आमच्या घरी आंब्याचा रस आहे ना. सासू सासरे आले आपले. चला सविता ताईले घ्यायला आलो मी, तुम्हाला पण घ्यायला आलो. चला करा तयारी.
सविताला घ्यायला? सविता येऊन आली का तुमच्यासोबत?
हा ताई तयारी करून राहिले ना, पोरांची पण तयारी करून राहिले. तुम्ही पण चला, तुम्ही गाडी घ्या मग तुमच्या गाडीवर चला.
नाही नाही, मला अर्जंट काम आहे संदीप, येईन एखाद्या दिवशी मी.
ठीक आहे दादा, तुमच्या विचारानं.
सविता चालली.
हे बाहेर की नाही तयारी म्हटलं की खूपच वेळ लागते. जाऊ दे आता, राजा दादा आले घरी, आता ते लवकर लवकर करायला लागतील.
सविता कुठे गेली सविता?
राजाजी आले का तुम्ही? पाहि ना, संदीपराव घ्यायला आले, मनीषाने पाठवलं. सविता, तू तर म्हणत नाही आता मनीषाच्या घरी कधीच जाणार नाही, आणि आता तू त्याच्या गाडीवर चालली काय बसून? म्हणजे काय नवल आहे काय गाडीवर बसून चालली काय? हा चालली ना गाडीवर बसून ओवीले ओजसले. नाही, आता एक काम करा, तुम्ही विषय काढला ना राजाजी गाडीवर बसून चालली काय म्हणून, आता ओवी ओजसले घरीच ठेवतो मी, मीच चालली एकटी. सविता, तुला त्याच्या गाडीवर जायचं काही गरज नाहीये, मी सांगू राहिलो तुला, तुझा नवरा संदीपच्या गाडीवर जाऊ नको आणि तुला अजिबात जायचं नाही जेवण करायला. जायचं नाही म्हणजे कोण? माझ्या बहिणीच्या घरी मी जाऊ नाही शकत काय? तुले मी मना केलं काय पहिले जायसाठी, पण आता मला हा नाही पटत. त्याच्या गाडीवर तुला जायची गरज नाही आहे सविता. राजाजी, तुमच्या पटण्यानं नाही पटणे नाही काय? तुम्हाला नाही पटत म्हणजे मी नाही जाऊ काय मग? नाही नाही, तुम्ही ऐकलं का माझ्या आजपर्यंत? राणीसोबत मी म्हणून जाऊ नका. गेले ना तुम्ही? सांगा सांगा लवकर, गेले ना तुम्ही? तुमचा काहीच अधिकार राहिला नाही मला. सविता, तू ऐक बरं, तुला सांगू राहिलो मी जाऊ नको म्हणून. विनाकारण त्याच्या पुढे घरात भांडणं लावू नको तू. मला तो माणूस पटत नाही म्हणजे पटत नाही. आता म्हटलं तर म्हटलं तुम्ही, याच्या पुढे मला असं म्हणायचं नाही. मी चालली संदीपरावच्या गाडीवर आणि एकटीच जातो मी, पोराला घरी ठेवतो बस. सविता ताई चला ना. हो हो, आली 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 संदीपराव आली. जाऊ नको, तुमच्या म्हटलं ना ऐकणारी नाही आहे मी आता. नाही म्हटलं ना तुम्ही, अदरे जातो. सविता सविता, तुया लय खराब केलं आता. सविता सविता, तुया ऐकलं नाही मा म्हटलं ना? नाही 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 नाही, तुया लय खराब केलं सविता.
राजा, काय झालं रे राजा?
आई, तू कुठे गेलती?
मी वावरात गेलती. सांग काय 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 झालं, काय झालं?
आई, मी सांगितलं होतं सविताले, मनीषाच्या घरी जाऊ नको संदीपच्या गाडीवर. आई, सवितानं ऐकलं नाही. आई, सविता संदीपच्या गाडीवर गेली आई, आंब्याचा रस जेवण करायसाठी. आई, सवितानं लय खराब केलाय सवितानं आई. आता मी सविताले कधीच माफ करू शकत नाही.
जेवण करायला गेली, माफ करू शकत नाही. हो, गाडीवर गेली म्हणून काय रे राजा? खूप जणांच्या नावाच्या कमेंट आलेल्या आहेत. चला मग ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांचे आपण नावं घेऊ. सीमा रामचंद्र गाडगे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून.
नेहा सोईतकर, तुमचा 7व्या महिन्याचा कार्यक्रम आहे, खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. रंजनाताई इंगोले, तुम्हाला पण लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. रेश्मा अजय चौधरी, चांदूर रेल्वे, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सानवी गहुले, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल Subscribe करा. चला आपण भेटू नवीन विषयासोबत नवीन भागात.